Good morning. आजचा दिवस खूप गडबडीचा होता, विशेषतः सकाळ. त्यामुळे देवाला नमस्कार करून आजच्या ह्या दिवसाची सुरुवात केली. हर्बल टी, कढीपत्त्याचा काढा, चहा असं सगळंच गॅसच्या तीन बर्नरवर ठेवलं. भाजीची तयारी केली. आज भेंडीची भाजी करणार होते मी, स्पेशल. <laughs> स्पेशल म्हणजे ही रेसिपी मी वेगळ्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण मला भेंडीच्या भाजीमध्ये खूप लसूण आवडते आणि लसूण छान खरपूस तळून घेऊन मी भेंडीची भाजी करते. त्यात आमसुलं घालते आणि दाण्याचं कूट घालते की भाजी तयार होते. तर ही भाजी चिरत चिरत काढे तयार झाले आणि दिवसाची सुरुवात झाली. सकाळी उठल्या उठल्या माझं खरं तर पहिलं काम असतं ते टोगो आणि इंजिनची खाण्याची भांडी धुणं. त्यांना ड्रायफ्रूट द्यावं लागतं. ती भांडी धुवून ठेवलेली होती. अवीला सांगितलं की ड्रायफ्रूट दे, त्याने ड्रायफ्रूट दिलं आणि मी माझ्या कामाला लागले. भेंडी चिरून झाली होती, सगळी तयारी झाली होती भाजीची आणि मी आता भाजी फोडणीला टाकणार होते. पण म्हटलं त्याच्या आधी काढा झालाच आहे, तो गरमही आहे, तर तो पिऊन घ्यावा. त्यामुळे अवीचा काढा बाजूला ठेवला आणि माझा काढा पिऊन घेतला. हा हर्बल टी मी कसा तयार करते, त्याच्यात काय काय घालते, कढीपत्त्याचा काढा का घेते, तो कसा तयार करते, हे सगळंच मी एका ब्लॉगमध्ये सांगणार आहे. पण अजून त्याचा मुहूर्त येत नाही, कारण सकाळी सकाळी तो ब्लॉग करावा लागणार आहे. पण नक्कीच मी करेन. भेंड्याची भाजी मी तुपावर करणार होते, त्यामुळे तूप गरम करून घेतलं आणि मग त्याच्यात सगळ्यात आधी मी लसूण परतून घेतली. लसूण परतून घेतली की ती खरपूस झालेली लसूण मला खरंच खूप आवडते. त्याचा एक असा वेगळा खमंग सुवास असा त्या भाजीला लागतो आणि तो मला फार आवडतो. भेंड्याची अगदी साधी भाजी करून घेणार होते, त्यामुळे तळलेल्या लसणीवर भेंडी टाकली. अर्थातच या भाजीचा वेगळा व्लॉग मी केला आहे, तो हा व्लॉग अपलोड झाल्यानंतर लगेचच मी तो आणि दुसरी एक भाजी केली तोंडल्याची, असे दोन्ही व्लॉग एका पाठोपाठ एक अपलोड करेनच. तर भाजी फोडणीला टाकून झाली होती. आता पुढच्या भाजीची तयारी करायची होती. दुसरी भाजी होती तोंडल्याची. तोंडल्याची भाजी मी जरा वेगळ्या पद्धतीने करणार होते. खरं तर आमच्याकडे दोन भाज्या, एक उसळ, वरण, भात असं सगळंच जेवण असतं, असा साग्रसंगीत मेन्यू असतो. पण आज आमच्याकडचे सगळेजणं म्हणजे मोस्टली घरातली सगळी माणसंही गावाला गेली आहेत गणपतीसाठी, त्यामुळे मी ह्या दोन भाज्या केल्या होत्या. बाकी उसळ बिसळ करण्याच्या काही फंदात पडले नव्हते. माझ्या दोन भाज्या होईपर्यंत रंजना आली. रंजना आमच्याकडे पोळ्या करते, भाकऱ्या करते, कचरा लादी करते. आणि सिंधू जी आहे, जे बरेच जण मला विचारतात सिंधू कोण आहे, तर सिंधूसुद्धा अशीच वरकामं करत असते आणि तिची खूप मदत होते आम्हाला.
मला असं वाटतं की अशी काही माणसं असतात ज्यांचा आपल्या आयुष्यात, आपल्या संसारामध्ये आपल्याला खूप हातभार लागतो, खूप मदत होते आणि आपण त्यांच्या संसारातला खारीचा वाटा उचलतो. आणि यामुळेच मला असं वाटतं की कदाचित आपलं जीवन, आपलं आयुष्य, आपला संसार जास्त सुखाचा होतो, कारण आपल्यातल्या खूप मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या हे लोक अगदी प्रेमाने उचलत असतात आणि आपल्यासाठी खूप जीव जीव लावतात, खूप जीव तोडून आपल्यासाठी काम करत असतात. आमच्या रंजनाला पोळ्यांपेक्षा भाकऱ्या करायला जास्त आवडतात आणि ती भाकऱ्या अतिशय उत्तम करते. पोळ्यासुद्धा ती चांगल्या करत होती, पण आता आमच्याकडे पोळ्या करून करून तिची जास्त प्रॅक्टिस झाली, आता तिच्या पोळ्यासुद्धा छान होतात. पण तिची भाकरी, प्रत्येक भाकरी ही छान टम्म फुगते आणि ती बघायला इतकी गंमत येते. पटापटा पटापटा हात चालतात त्यांचे आणि चेहऱ्यावर तर इतका आनंद असतो, इतकं समाधान असतं, इतकं हास्य असतं की सकाळ तुमची प्रसन्न होतेच होते. ही बघा आमच्या रंजनाची भाकरी एकदम टम्म फुगणारी. तिच्या आयुष्यातल्या अनेक दुःखांना, तिच्या आयुष्यात आलेल्या अनेक संकटांना तोंड देऊन सुद्धा तिच्या चेहऱ्यावरचं हे हास्य काही कमी झालं नाही. खरंच खूप गुणाची आहे ती. पोळ्या झाल्या, भाजी झाली आणि ती भाजी खरंच खूप छान झाली होती. भाजी पोळ्या हे सगळं होतं आहे तोपर्यंतच आमच्या सिंधुबाईंचं आगमन झालं. सिंधू आली की आमच्या घरातली कामं कशी फास्ट फॉरवर्ड झाल्यासारखी पटापटा व्हायला लागतात, कारण तिला सगळ्याच कामात मदत करायची असते. शिवाय तिचं हे करू का, ते करू का, मग आता डोसेच करू का, मग त्याला चटणीच करू का, अशाही गोष्टी सुरू असतात. त्यामुळे आपण डोक्यात ठरवलेल्या स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त अनेक आयटम्स ती जास्त करत असते. किचन म्हणजे सकाळच्या वेळेची हायपर ॲक्टिव्हिटीची जागा असं म्हणू शकतो आपण, कारण सगळ्यांचंच किचनमध्ये काम असतं, सगळ्यांना एका वेळेलाच काम करायचं असतं, सगळ्यांनाच एका वेळीच हे हवं आहे, ते नको आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, असं सगळ्या गोष्टी सुरू असतात आणि प्रत्येकाच्या आवडीचे पदार्थही बनवले जात असतात. त्यामुळे मला असं वाटतं की इथे खूप एनर्जी एकाच वेळेला सकाळी क्रिएट होत असावी. आमच्या सिंधूला हिंदी नीट बोलता येत नाही, मराठी थोडं थोडं समजतं, बोलता तर अजिबातच येत नाही. तिची भाषा आपल्याला समजत नाही, बोलता तर अजिबातच येत नाही. त्यामुळे तिच्याबरोबर कम्युनिकेट करणं, तिच्याशी संवाद साधणं हा एक टास्क असतो. आणि सकाळच्या वेळेला तर खूपच, ती काय म्हणते ते आपल्याला कळत नाही, आपण कुठला पदार्थ म्हणतोय तो तिला कळत नाही. त्यामुळे खाणाखुणा, ॲक्टिंग किंवा त्याच्या आजूबाजूचे शब्द, चवी अशा सगळ्या गोष्टी सांगून आम्ही एकमेकांशी संवाद साधत असतो.
भाज्या, पोळ्या सगळं झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, वरण भाताचा कुकरच लावायचा राहिला. मग पटकन कुकर लावला आणि पोहे फोडणीला घातले. अवी शूटिंग असेल तेव्हा सगळा डबा घेऊन जातो. सकाळचे पोहे, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता असं सगळंच. त्यामुळे छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी करून त्याला द्याव्या लागतात. ह्या सगळ्यामध्ये मी आणि सिंधूने गप्पा मारायला सुद्धा वेळ काढलाच. अवीला नाश्त्यात डब्याला द्यायला डोसे तयार केले होते सिंधूने, म्हणजे साध्या तांदळाच्या पिठाची घावणं म्हणू शकतो, पण त्यासाठी खास साऊथ इंडियन टच असलेली चटणीसुद्धा ती करणार होती. कुकरच्या शिट्टीचा आवाज आणि मिक्सरचा आवाज हे दोन आवाज सकाळी प्रत्येक घरात येतातच. ते थोडेसे कर्कश पण वाटतात, पण तितकेच ते आवश्यकसुद्धा असतात. अशा तऱ्हेचा आजचा डबा होता. भात, चटणी, भेंड्याची भाजी, तोंडलीची भाजी, वरण, भाकऱ्या, घावन असं सगळंच. फायनली माझं kitchen शांत झालं.
तर फायनली kitchenचं सगळं सगळं आवरलं नाहीये, पण जेवण, डबा वगैरे सगळं झालंय. तर अशी गडबड होती आणि ही अशी सततच असते. घरात जॉईंट फॅमिली असल्यामुळे बरीच माणसं येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन जाऊन असं असतं. त्यामुळे धक्काबुक्की, शिट्ट्या होत आहेत, मिक्सर लागतोय, असं सगळं असतं, पण मजा येते. तर आता आवरते, खाते काहीतरी, चहा पिते, तर भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.